वाढीव वीजबिलाच्या विरोधात मनसेने नांदेडमध्ये बोंबाबोंब करत सरकारचा निषेध केलाय. लॉकडाऊन काळातील वीज बिल माफ करावे अशी मागणी मनसेने केलीय. याच मागणीसाठी नांदेडमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी जुना मोंढा इथून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर येताच कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने करत बोंबमारो आंदोलन केले. मनसे कार्यकर्त्यांनी घोषणाबाजीने जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर दणाणून सोडला. आता प्रशासन यावर काय निर्णय घेईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
या ऊर्जा मंत्र्याच्या करायचं काय? या युटर्न सरकारच्या करायचं?
हिंदी बोलू, मराठी बोलू?
मराठी, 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 मराठी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण अ, राज्यभर प्रत्येक जिल्ह्यात अ, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या निवेदन यांच्या लेटर लेटर पॅडवर अ, प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला द- देण्यात येत आहे. लॉकडाऊनमध्ये शासनाने लोकांना घरी राहायला सांगितले. सगळ्यांची नोकऱ्या, कामधंदे, कारोबार सगळे बंद असताना लोकांनी औनेचे पावणे विद्युत वीज वीज बिल कुठून भरायचे? या सरकारला जागा करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मोर्चा काढून अ, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याचे ठरवले होते. संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण जिल्ह्यात, पूर्ण राज्यात हा आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं चालू आहे. आम्ही पण या या आंदोलनात मोठ्या प्रमाणात नांदेड जिल्ह्याने पण सहभाग घेतलेला आहे. आम्ही जुना मोंढा ते जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या प्रमाणात मोर्चा काढून आता अ, सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्या देण्यासाठी जात आहोत.
जर मागणी मान्य नाही झाली?
जर शासनाने ही मागणी मान्य नाही केली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेने यापेक्षा तीव्र आंदोलन करू शकते हे शासनाला माहीत आहे, सर्व लोकांना, आम जनतेला माहीत आहे. सर्वसामान्य नागरिकांसाठी फिक्स फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच लढू शकते हे सर्वांना माहीत आहे. शासनाने, प्रशासनाने याची दखल घ्यावी, नोंद घ्यावी.
मी राहणार धामदरी, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथील शेतकरी असून मी सोयाबीन पीक व कापूस या पिकाचा अ, माझे घरचे अ, सोयाबीन पिकाचा विमा भरला होता आणि ते विमा मला या ठिकाणी मिळालेला नाही. त्याकरता या ठिकाणी मी जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी काही शेतकरी माझ्यासोबत आलेले आहेत. तरी माझं जिल्हाधिकाऱ्यांना, प्रशासनांना विनंती राहील की लवकरात लवकर शेतकऱ्यांनी जे विमा अ, कष्ट करून या दोन पैसे अ, मिळतील या आशेने भरला आणि अतोनात या पावसामुळे शेतकऱ्याच्या सोयाबीन असो, कापूस असो, या पिकाचं नुकसान झालेलं आहे. तरी प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन या शेतकऱ्याला न्याय द्यावा हीच या ठिकाणी मी जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतो.